जाळ्यात अडकलेल्या अजगराला सर्पमित्राने दिले जीवदान.
अंतोरे येथे एका शेतात कंपाऊंडच्या जाळ्यात अजगर जातीचा साप आढळला. रुपेश म्हात्रे यांनी सर्पमित्र योगेंद्र विरकर यांना संपर्क करून माहिती दिली. सर्पमित्र योगेंद्र विरकर यांनी जाळ्यात अडकलेल्या 7 फूट लांब अजगराला पकडून जीवदान दिले.
या अजगराची लांबी 7.3 फूट होती. सर्पमित्र योगेंद्र विरकर यांनी बॅगिंग करून धामणी गावातील रिझर्व्ह फॉरेस्ट एरियामध्ये निसर्गाच्या सानिध्यात या अजगराला मुक्त केले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.